C Marathi, चर्चाही होणारच.
महाराष्ट्रातील अवयवदानाचं प्रमाण वाढावं व अवयवदानाच्या प्रतीक्षेत असलेल्या रुग्णांना नवजीवन मिळावं यासाठी येत्या 3 ते 15 ऑगस्ट दरम्यान अवयवदान ही एक चळवळ म्हणून राज्यभरात राबवावी, असे निर्देश सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी मुंबई इथं पार पडलेल्या बैठकीत दिले. या बैठकीत मार्गदर्शन करताना आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी राज्यात राबवण्यात येत असलेल्या अवयवदान उपक्रमाचा आढावा घेतला व अवयवदानाच्या प्रतीक्षेत असलेल्या रुग्णांसाठी नवजीवन मिळावं यासाठी अवयवदान ही एक चळवळ म्हणून राबवावी व व्यापक प्रमाणावर जनजागृती करावी, असे निर्देश दिले. अवयवदानाबाबत सकारात्मकरित्या मतपरिवर्तन करून अवयवदानाविषयी असणारी भीती कमी करावी, तसेच प्रभावीपणे पद्धतीनं काम करून सकारात्मक परिणाम दिसतील अशी विश्वासार्ह मोहीम 3 ते 15 ऑगस्ट 2025 या कालावधीत राबवावी, अशा सूचना दिल्या. त्याप्रमाणे 15 ऑगस्ट रोजी प्रत्येक जिल्ह्यात अवयवदात्यांचा सत्कार करावा व मोहिमेला सकारात्मकरित्या गती द्यावी, अशा सूचनाही त्यांनी आरोग्य विभागाला दिल्या. राज्यातील मोहिमेचा नियमित आढावा घेऊन अवयवदानासाठी व्यापक जनजागृती करावी, लोकांमध्ये असणारी भीती कमी करून सामाजिक दृष्टीनं सर्वांनी प्रयत्न करावेत, तसेच अवयवदानासाठी कार्यरत असणाऱ्या संस्था, विभागीय प्रत्यारोपण समन्वय समित्या यांनी व्यापकपणे काम करून महाराष्ट्राला अवयवदानामध्ये अग्रेसर ठेवावं, असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी आरोग्य राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनीही मार्गदर्शन करताना सांगितलं, अवयवदानाचं महत्त्व जनतेपर्यंत पोहोचवणं अत्यंत गरजेचं आहे. आरोग्य विभाग व वैद्यकीय शिक्षण विभाग यांच्या संयुक्त प्रयत्नातून अधिकाधिक रुग्णांना अवयव मिळावेत यासाठी पंधरवड्यात प्रभावी कामकाज व्हावं, असं आवाहन त्यांनी केलं. राज्यात 3 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीत अवयवदान पंधरवडा म्हणून राबवण्यात येत असून विभागीय प्रत्यारोपण समितीमार्फत विभागनिहाय जनजागृतीसाठी विविध उपक्रमांचं नियोजन करण्यात आलं. ज्या कुटुंबियांनी सामाजिक भान जागृत ठेवून मेंदू मृत झालेल्या रुग्णांच्या अवयवदानाचा निर्णय घेतलाय, त्यांचा तसेच अवयवदानामुळे नवजीवन प्राप्त झालेल्या व्यक्तींचा स्वातंत्र्यदिनी म्हणजे 15 ऑगस्ट रोजी सर्व जिल्ह्यात पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात येणार आहे. या बैठकीला सार्वजनिक आरोग्य विभाग, वैद्यकीय शिक्षण विभाग यांचे अधिकारी तसेच रुग्णालय सहसंचालक डॉक्टर सुनीता गोलाय, KM रुग्णालयाचे डॉक्टर आकाश शुक्ला, उपसंचालक डॉक्टर कैलास बाविस्कर, सहाय्यक संचालक डॉक्टर फडणीस व दूरदृश्य प्रणालीद्वारे विभागीय उपसंचालक व क्षेत्रीय अवयवदान प्रत्यारोपण समितीचे अधिकारी उपस्थित होते.